श्लोक 32वा. श्रीराम. अहल्या शिळा राघवे मुक्त केली, पदी लागता दिव्य होऊन गेली. जया वर्णिता शिणली वेदवाणी, नुपेक्षी कदा रामदासाभिमानी.
वाल्मिकी रामायणामधली अहिल्याची कथा आपल्याला माहिती आहेच. त्या अहिल्याचा रामचंद्रांनी उद्धार केला ही कथा इथं समर्थांनी सांगितलेली आहे. अहिल्या ही गौतम ऋषींची पत्नी. ती दिसायला अतिशय सुंदर होती. तिचा मोह प्रत्यक्ष इंद्राला सुद्धा आवरता आला नाही. एकदा गौतम ऋषी स्नानसंध्या आणि बाकीच्या कामासाठी अरण्यात गेले होते. हे पाहून इंद्रदेव गौतम ऋषींचं रूप घेऊन त्यांच्या पर्णकुटीमध्ये आले. त्यांना पाहताच अहिल्या फसली आणि तिला वाटले की गौतम ऋषीच आलेले आहेत आणि तिनं त्यांचं व्यवस्थित आगत स्वागत केलं. त्याच वेळी गौतम ऋषी परत आले तेव्हा अहिल्याला खरा प्रकार समजला. गौतम ऋषींनी संतापून इंद्राला शाप दिला आणि त्याच्याबरोबरच अहिल्यालाही शाप दिला आणि स्वतः दंडकारण्यामध्ये निघून गेले. इथे एक गोष्ट महत्त्वाची आहे की इंद्रदेव हे देवांचे राजे आहेत, म्हणून त्यांनी काहीही केलं तरी चालेल आणि त्यांना शिक्षा नाही, हा प्रकार त्या काळातही नव्हता. आणि अहिल्या शिळा झाली म्हणजे आपल्या पापाचं परीक्षालन करण्यासाठी ती शांत आणि तपस्वी झाली. ती इतकी साधना करू लागली की तिला कोणतीही वासना किंवा इच्छा स्पर्श करू शकली नाही, म्हणजेच ती शिळेसारखी झाली. गोस्वामी तुलसी रामायणामध्ये ती शिळा झाल्याचा उल्लेख आहे. जनमानसामध्ये ही कथा रूढ असल्यामुळं आणि समर्थांचा महत्त्वाचा उद्देश समाज संघटित करण्याचा असल्यामुळं त्याने लोकांच्या श्रद्धेला तडा जाऊ दिला नाही आणि ती शिळा झाल्याचं म्हटलेलं आहे. खरं म्हणजे वाल्मिकी रामायणामध्ये अहिल्या शिळा होऊन पडली असा उल्लेख नाही. भगवान रामचंद्र विश्वामित्रांच्या बरोबर सीता स्वयंवरासाठी मिथिलेला जात असताना विश्वामित्रांच्या सांगण्यावरून रामानं त्या शिळेला चरणस्पर्श केला. पदी लागता याचा अर्थ त्यांचा पाय लागताच असा नाही, कारण प्रभू रामचंद्र इतके मोठे होते की त्यांना या सगळ्या गोष्टी आधीच माहिती होत्या. मग ते एका ऋषीपत्नीला पाय कसे लावतील? तर आपण जसं म्हणतो की एखाद्याच्या पदस्पर्शानं ती भूमी पवित्र झाली, तसंच जेव्हा प्रभू रामचंद्रांचे पाय आश्रमाला लागले तेव्हा अहिल्या मुक्त झाली आणि तिचं मूळ रूप परत आलं. व्यभिचारासारखं घोर पातक हातून घडलं असताना सुद्धा रामचंद्रांचा चरणस्पर्श होताच अहिल्या सर्व पातकातून मुक्त झाली. तिला दिव्य देह प्राप्त होऊन तिचा उद्धार झाला.
अशीच काहीशी कथा आत्ताच्या काळातल्या कान्होपात्रेची आहे. ही मंगळवेढ्याच्या श्यामा नायकिणीची मुलगी कान्होपात्रा. तिच्यावर बिदरच्या राजाची नजर पडताच तिनंही आपल्या आईसारखं काम करावं असं राजाला वाटलं. पण कान्होपात्रा मात्र सतत विठ्ठलाची भक्ती आणि भजन करत असे. त्यासाठी राजानं तिचा अपरिमित छळ केला आणि तिला पकडण्यासाठी बरेच सैनिक पाठवले. तिचा ध्यास फक्त पांडुरंगाचं दर्शन हाच होता. ती पंढरपूरला पोहोचली. पतित तू पावना म्हणून विठुरायाला साथ घातली. साक्षात पांडुरंग तिच्या मदतीला धावून आले आणि तिचा उद्धार केला. तिला स्वतःमध्ये सामावून घेतलं. पंढरपूरच्या पांडुरंगासमोर प्राण जाण्याचं भाग्य कान्होपात्रेला लाभलं. असे हे भगवंत पातक्याचा तिरस्कार करून त्याला लांब ठेवत नाहीत, तर उलट त्याला जवळ करतात, पातकातून सोडवतात आणि उद्धाराचा मार्ग दाखवतात. ईश्वराची रूपं वेगवेगळ्या प्रकारात प्रगट झालेली आपल्याला दिसतात. अशा या परब्रह्मरूप असणाऱ्या रामचंद्रांचं वर्णन प्रथम वेदांनी करण्याचा प्रयत्न केला, पण त्यांचे गुण आणि लीला अशा होत्या की रामचंद्रांचं वर्णन त्यांना यथार्थपणे करता आलं नाही. त्यांचं सामर्थ्यही तोटकं आणि कमी पडलं. वेद शेवटी नेती नेती म्हणाले. तुकाराम महाराज म्हणतात, तुझे वर्णू गुण ऐसी नाही माझी मती, तुझे वर्णू गुण ऐसी नाही माझी मती, राहिल्या त्या श्रुती मौनपणे. रामानं आपल्या पराक्रमाची सुरुवात महाबलाढ्य आणि विश्वामित्राच्या यज्ञामध्ये विघ्न आणणाऱ्या त्राटिकावधानं केली. पण राजा केवळ पराक्रमी असून चालत नाही, तर तो दयाळू आणि चारित्र्यसंपन्न हवा. प्रभू रामचंद्र तसे होते, म्हणूनच त्यांनी पातकांचा उद्धार केला, हा भवसागर तरून जायला मदत केली. आणि म्हणून समर्थ पुन्हा पुन्हा सांगतात, माझे रामचंद्र इतके दयाळू आहेत की जे कोणी त्यांचे भक्त आहेत त्या कोणाचीही ते उपेक्षा करत नाहीत, तर त्याला प्रेमानं जवळ घेतात.
जय जय रघुवीर समर्थ. अहल्या शिळा राघवे मुक्त केली, पदी लागता दिव्य होऊन गेली. जया वर्णिता शिणली देववाणी, नुपेक्षी कदा रामदासाभिमानी. श्रीराम.